बालमटाकळीत अखंड हरिनाम सप्ताह शताब्दी महोत्सवाची भव्य मिरवणूक महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार सोहळा. संत महंतांबरोबर मान्यवर मंडळींची व पावसाची मोठ्या प्रमाणात हजेरी. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी एकोणीसशे सव्वीस साली सुरू करून दिलेला गोपालकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व सप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने शताब्दी सोहळा हा जोग महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत असून आज या शताब्दी सोहळ्यामध्ये आबालवृद्ध, महिला मंडळी यांची मोठी उपस्थिती होती. तर महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन तर भजनी मंडळी टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाचा गजर करीत शोभायात्रा काढण्यात आली. पावसानेही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार नरेंद्र पाटील घुले, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे, संजय कोळगे, रामगिरी महाराज, महंत बाबागिरी महाराज, राजेंद्र महाराज वाघमारे, श्रीराम महाराज शेळके, मच्छिंद्र महाराज पवार, रामेश्वर महाराज आळंदीकर आदींसह ग्रामस्थ व भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, अहिल्यानगर, शेवगाव.
रामकृष्ण हरी. आजपासून बालमटाकळी येथे वैकुंठवासी भगवान बाबा गडकर यांनी एकोणीसशे सव्वीस साली भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचा उत्सव तत्कालीन सर्व ग्रामस्थ भजनी मंडळी यांना बरोबर घेऊन सुरुवात केला आणि पुढे तो उत्सव वैकुंठवासी भीमशे बाबांनी त्याच वैभवात थाटामाटात चालवला. त्याचे नव्याण्णव वर्ष पूर्ण झाले आणि आज प्रत्यक्ष त्या शताब्दी महोत्सवाचा उत्सव प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, तरुण बांधव, उद्योजक, व्यापारी, म्हणजे इथे स्थायिक असणारे, बाहेर असणारे सर्वांनी हा उत्सव आपला म्हणून स्वीकारला आणि आज त्याचं वैभव आपण पाहतोय. मोठ्या थाटामाटात त्या उत्सवाचा आज प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थांना धन्यवाद आणि सर्व बालम टाकळीकर आणि बालम टाकळीचे सर्व पाहुणे मंडळी, माता भगिनी, जावई सर्वांनीच या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आनंद लुटावा अशी सर्वांना विनंती.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.